जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुम्हाला असं वाटलं असेल बा चार पाच दिवस झाले सर कुठं गायब झाले, कुठल्याच प्रकारचा व्हिडिओ नाही. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पर्सनल कामामुळे मी खूप बिझी होतो, त्यामुळे मी कॅमेऱ्याच्या समोर येऊ शकलो नाही. तरी जे वनरक्षक चे माझे विद्यार्थी क्वालिफाय क्वालिफाय झाले त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि परत जे आता एक दोन मार्गानं कटले असतील ते न डगमगता महाराष्ट्र पोलीसमध्ये उतरले, त्यांच्यासोबतसुद्धा माझ्या माझा पूर्ण आशीर्वाद राहणारच आहे, त्याबद्दल काही विषय नाही. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीसबद्दल तर तुम्ही व्हिडिओ थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी तितकाच महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अखेरपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही गोष्टी अशा की विद्यार्थ्यांना माहीत नसतात, तर त्यामुळं मला असं वाटलं की नाही, हा विषय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तुम्हाला माहीत आहेतच, परंतु काही कन्फ्युजन नको व्हायला, त्यामुळे मी कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे. तर बघा प्लीज विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पोलीस भरती दोन हजार चोवीस याचा सविस्तर तुम्ही माहिती ऐकून घ्या. यासाठी शिक्षण लागते बारावी पास. किती? बारावी पास. दहावी पासवाला विद्यार्थी तर फॉर्म भरू शकत नाही. शिक्षण बारावी पास. परत वय ओपन कॅटेगरी अठरा ते अठ्ठावीस. किती? ओपन कॅटेगरी अठरा ते अठ्ठावीस आणि इतर अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत वय लक्षात असू द्या. परत शारीरिक पात्रता, मुलीं जे उंची आहे मुलांसाठी एकशे पासष्ट वन सिक्स्टी फाईव्ह सेंटीमीटर आणि मुलींसाठी एकशे पंचावन्न. आलं लक्षात? छाती मुलांसाठी सेवन्टी नाईन सेंटीमीटर. पहिला टप्पा मैदानी चाचणीचा आहे. मुलांसाठी सोळाशे मीटर पाच मिनिट दहा सेकंदामध्ये, त्यामध्ये जर तुम्ही आउट ऑफ घेतलं तर वीस सेकंद आणि शंभर मीटर अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये आउट ऑफ जर घेतलं तर पंधरा पंधरा गुण त्यामध्ये, आणि गोळाफेक आठ पॉईंट पन्नास मीटर म्हणजे हे पंधरा गुणांचं आहे. मुलींसाठी आठशे मीटर रनिंग आहे. मुलांसाठी जर सोळाशे तर मुलींसाठी आठशे मीटर आहे. मुलींसाठी आठशे मीटर दोन मिनिट पन्नास सेकंद म्हणजे बरोबर आउट ऑफ जर घेतलं तर वीस गुण, आणि जर तुमचे मार्क कमी झाले तर त्याच्यापेक्षा कमी कमी होत जाते. शंभर मीटर जे मुलींसाठी आहे ते चौदा सेकंदामध्ये आहे. जर तुम्ही आउट ऑफ घेतले तर पैकीच्या पैकी पन्नास गुण मिळू शकतात. आणि गोळाफेक सहा मीटर प्लस बरोबर म्हणजे पन्नास पंधरा गुण. आलं लक्षात? दुसरा टप्पा लेखी परीक्षा. बघा आता फिजिकल पहिले फिजिकल आहे, फिजिकल का तुम्ही क्वालिफाय झाले तर तुम्हाला लेखी परीक्षेला मोका मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, फिजिकलला जसं मागच्या वर्षीचा जो आमचा अंदाज होता तर यावर्षीसुद्धा जर तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल तर बेचाळीस, चौवेचाळीस, सेहेचाळीस आणि अठ्ठेचाळीस या लेवलचं तुमचं फिजिकल असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षेला त्याचा फायदा मिळेल. विद्यार्थी मित्रांनो बघा, परत लेखी परीक्षा. लेखी परीक्षा मराठी व्याकरण आहे पंचवीस गुणांचं, गणित आहे पंचवीस गुणांचं, बुद्धिमत्ता पंचवीस गुणांचं आणि सामान्य ज्ञान व चालू घडामोडी आहे पंचवीस गुणांचं. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगतो मी की तुमचे मार्क जर जी केमध्ये जर कटले तर जी केमध्येच तुम्ही मोका जर कटले तर ठीक आहे, परंतु मराठी व्याकरणामध्ये तुम्ही मार्क्स कटून देऊ नका.
गणितामध्ये तर एक एकसुद्धा मार्क तुमचा कटला नाही पाहिजे. आणि परत बुद्धिमत्ता खूप सोपी असते, ते पण पंचवीस, म्हणजे पंच्याहत्तर गुण तर तुमचे आउट ऑफच पाहिजे जर तुम्हाला सिलेक्शन घ्यायचं असेल तर. आणि राहिला विषय पंचवीसपैकी जर पाच दहा मार्क इकडे तिकडे तरी तुम्हाला सांगतो मी पंच्याऐंशीच्या वरचं स्कोरिंग जर तुमचं असेल तर तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकता. किती? पंच्याऐंशीच्या वरचं आणि पंचेचाळीसच्या वरचं तुमचं ग्राउंड असणं गरजेचं आहे. मला माहीत आहे तुम्ही मागच्या पोलीस भरतीमध्ये दोन चार गुणांनी कटले होते, त्यानंतर तुम्ही स्टाफमध्ये ताकद लावली, स्टाफमध्ये सिलेक्शन झाले, परंतु जे काही माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी थोड्या गुणांना मागे राहिले त्यांनी जोर लावलं वनरक्षकला. वनरक्षकमध्ये त्यांनी सिलेक्शन घेतलेलं आहे, परंतु त्यामध्ये सुद्धा काही विद्यार्थी थोड्याफार गुणांनी काही रिझल्ट बाकी आहेत, परंतु काही रिझल्ट लागले थोडाफार गुणांनी वेटिंगवर आले तरी काही डगमगायची गरज नाही. अग्निवीर भरतीचे फॉर्म भरणं चालू आहे आणि महाराष्ट्र पोलीसचे पण फॉर्म भरणं चालू आहे आणि त्यानंतर स्टाफचे पण पेपर चालू आहेत, त्यामध्ये स्टाफमध्ये पण तुमचं सिलेक्शन होणार. परंतु ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची यावर्षी आपल्याला सोडायचीच नाही आहे, तर अशा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही डगमगून जाऊ नका. मी सांगितल्याप्रमाणे तुमचं ग्राउंड चौवेचाळीस किंवा सेहेचाळीस तुमचं फिजिकल पाहिजे आणि पंच्याऐंशीवरचा तुमचा जर पेपर आहे तर कोणता मायचा लाल नाही की तुम्हाला कट करेन म्हणून डगमगून जाऊ नका. तुम्ही थोडा विचार करा कुठं फॉर्म भरायचा आहे. एक विद्यार्थी पाच फॉर्म टाकू शकते, तुमच्या हिशोबानं कुठं फॉर्म टाकायचा तो फॉर्म टाका आणि दोन हजार चोवीसला शंभर टक्के वर्दी घ्या. माझं आजपर्यंतचं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जे गेशिंग आहे बिलकुल क्लिअर ठरलेलं आहे. ते वनरक्षकचं असो, स्टाफचं असो, महाराष्ट्र पोलीसचं असो किंवा अग्निवीरचं असो. विद्यार्थी मित्रांनो बघा, आतापर्यंत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे मुलं आणि मुली आले मॅक्झिमम मुला मुलांनी सिलेक्शन घेतलेलं आहे. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत. जर तुम्ही आतासुद्धा जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनल सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, परंतु प्रत्येक गोष्टीची माहिती आहे ते ग्राउंड लेवलचा रिपोर्ट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचून जाते. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पुन्हा तुम्हाला तुमच्यासोबत खूप शुभेच्छा आहेत आणि मी आशा करतो की तुम्ही मागच्या वेळेस जेवढे प्रयत्न केले तेव्हा जास्त तुम्ही प्रयत्न यावेळेससुद्धा कराल आणि सिलेक्शन शंभर टक्के घ्याल. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया नवीन माहिती नवीन व्हिडिओच्या सोबत. Thank you. Jai Hind.